नमस्कार मित्रांनो, तर साधी माणसं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मीरा किचनमध्ये काम करत असते आणि देविका किचनमधली पिशवी घ्यायला येते. मीराचं लक्ष जातं तसं ते काहीतरी कारण सांगते, तिथून निघून जाते. देविका लपून त्या दागिन्यांच्या पिशवीकडे बघत असते. देविका म्हणते, ही मीरा पण ना दागिन्यांची पिशवी का सोडत नाहीये? मीरा स्वयंपाक करते, कपडे धुते, घरातली सगळी कामं करत असताना पिशवी आपल्यासोबतच ठेवते. मीरा जिथे जाईल तिथे ती पिशवी सोबत घेऊन जात असते. मीरा फरशी पुसत असते आणि देविका टेबलवरची पिशवी एक्सचेंज करते. सेम तशीच पिशवी तिथे ठेवून दागिन्यांची पिशवी घेऊन तिथून निघते. थोड्या वेळाने मीराची सगळी कामं होतात. मीरा निरूपाला म्हणते, सासूबाई माझी सगळी कामं झाली, मी निघते आता. मीरा निघून जाते. निरूपा म्हणते, ही देविका तर कुठल्याच कामाची नाही आहे. एक साधं छोटंसं काम सांगितलं होतं दागिने चोरायचे, पण नाही, ते पण जमलं नाही तिला. शेवटी ती मीरा गेलीच ना दागिने घेऊन. आता देविकाला काय मी सोडणार नाही, बघतेच तिला मी. ते देविकाकडे चिडचिड करत येते. देविका इथे मस्त रूममध्ये बसून नेलपेंट लावत असते. निरूपा म्हणते, देविका अगं इथे काय नखाला रंग लावत बसली आहेस तू? तिकडे ती मीरा दागिने घेऊन गेली सुद्धा आणि तू, अगं तुला एक काम दिलं होतं ते सुद्धा तुला धड जमत नाही का? देविका म्हणते, आई का चिडचिड करताय तुम्ही? निरूपा म्हणते, चिडचिड करू नको तर काय करू? तूच मला शब्द दिला होतास ना, तूच म्हणाली होतीस ना मला, तू दागिन्यांची पिशवी माझ्यापर्यंत आणून देणार होतीस ना. तिकडे ती मीरा दागिने घेऊन गेली सुद्धा. आता आपल्या हातातून एवढा मोठा चान्स गेला सुद्धा. आता काय, मीरा माज दाखवणार आणि आपण तिच्या थोबाडाकडे बघत बसणार, एवढंच करायचं ना आता. देविका म्हणते, आई असं काही होणार नाहीये, तुम्ही आधी शांत व्हा आणि इथे बसा. आता चला डोळे मिटा. निरूपा म्हणते, आता डोळे मिटून काय होणार आहे? तेल गेलं, तूप गेलं, हाती राहिलं धुपाटणं. आणि आता काय डोळे बंद करायला सांगतेस तू? देविका म्हणते, आई प्लीज, फक्त 2 मिनिटाचा प्रश्न आहे, प्लीज 2 मिनिटं फक्त. निरूपा डोळे बंद करते. देविका तिला पिशवी दाखवते आणि देविका म्हणते, बघा आता हे काय आहे? निरूपा म्हणते, ही तर तीच पिशवी आहे. देविका म्हणते, हो, मी मीराची पिशवीच बदलली आहे. मीराची पिशवी घेऊन गेले ना, त्यात मी दगड भरले आहेत. आता ती दगड विकायला गेली आहे. निरूपा खूप खुश होते. निरूपा म्हणते, म्हणजे आता ती सोनाराकडे दागिने विकायला जाणार आणि त्यातून निघणार काय तर दगड, म्हणजे तिकडून पण तिची हकालपट्टी होणार. थोड्या वेळाने त्या दोघी हॉलमध्ये बसलेल्या असतात. मीराच्या येण्याची, तिचा पचका झाल्याची वाट बघत असतात, थांबलेल्या असतात. आणि तिथे सत्या येतो. सत्याला कळलेलं असतं की निरूपा, देविका यांनी नक्कीच काहीतरी केलंय. आजी तिथे येतात. आजी विचारतात, काय रे सत्या, काय चाललं काय? सत्या म्हणतो, आजी अगं मी विचार करत होतो, आपल्या घरात चोर आले तर आपण काय करायचं? आजी म्हणतात, त्या चोरांना चांगलं बदडायचं. सत्या म्हणतो, म्हणजे काल रात्री आपल्या घरात चोर आली होती तिला मग? निरूपा म्हणते, ए सत्या गप्प बस, जास्त तोंड नको चालू. सत्या म्हणतो, वा निरूपा, अगं तुझा घसा पूर्ण बरा झाला.
आजी म्हणतात, हो ग निरूपा, तुला तर वाचा फुटली, काहीही बोल आता तू, पण हो सत्याला काहीच बोलायचं नाहीयेस. निरूपा म्हणते, असं धरायचं आणि कुणालाही मारत सुटायचं ही कसली पद्धत आहे? आणि हे माझं घर आहे, मी कुठेही जाईन, कोणत्याही रूममध्ये जाईल, तू कोण आहेस रे मला विचारणारा? सत्या म्हणतो, जा ग, घर तुझंच आहे, पण जायचं तर ताट मानेने जा. अगं चोरासारखे गेल्यावरती सगळे तुला चोरच समजतील ना, आणि परत जर का तुला मार बसला तर मला बोलायचं नाही हा. निरूपा म्हणते, मारा मारा करायच्या सोडून तुला दुसरं येतं काय रे? तुझी तीच लायकी आहे, तू तेवढंच करू शकतोस. आजी म्हणतात, ए आधी तू काय करतेस ना ते बघ आणि नंतर त्याची लायकी ठरव त्याला काय बोलतेस ते. निरूपा गप्प होऊन जाते. सत्या म्हणतो, आजी अगं हे बरोबर नाही झालं, पण निरूपाला समजून समजून चोर समजलं कोण? तर तिचा बबड्या आणि तिची या जगातली एक नंबर सून मिसेस बबडी. सत्या निरूपावरती हसत असतो. निरूपा मनात म्हणते, थांब रे, तुझी ती फुलवाली ती येऊ देत, ती आली ना की मग दाखवते तुला मी काय चीज येते. ती आल्यावरती सगळ्यांचे चेहरे कसे उतरतील ना ते बघायचे. तेवढं तिथे मीरा येते. मीरा म्हणते, आजी आहो चला माझ्यासोबत. सत्या विचारतो, का गं धुमके तू, काय झालंय? मीरा म्हणते, तुमचं सरप्राईज आलंय, चला माझ्यासोबत. निरूपा देविका यांना प्रश्न पडतो की मीरा दागिने विकून आली, पण मीराकडे दागिने कुठून आले? त्या दोघी एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागतात. तर सत्या विचारतो, काय बोलतेस तू? सरप्राईज आणि माझं म्हणजे काय? मीरा सत्याच्या हाताला धरते आणि सत्या, आजी, मीरा घराबाहेर जातात. निरूपा देविकाला म्हणते, देविका हे काय चाललंय? ही खरंच दगडधोंडे विकून आली आहे का? देविका म्हणते, नाही हो आई, अहो मी खरंच त्या पिशवीमध्ये दगडधोंडे ठेवले होते, हे अशक्यच आहे सगळं. निरूपा म्हणते, अगं अशक्य आहे, मग ही दात काढून का बोलत होती? चल बघू काय झालंय ते. निरूपा देविका दोघी धावत बाहेर जातात. तर इकडे मीरा सत्याचे डोळे बंद करून तिला बाहेर घेऊन आलेली असते. सत्या विचारतो, अगं धुमके तू काय झालं, काय काय चाललंय हे सगळं? मीरा आजी सत्याला कारजवळ घेऊन येतात. मीरा सत्याचे डोळे उघडते, त्याला सरप्राईज देते. सत्या ती गाडी बघतून खूप खुश होतो. घरातले बाकी सगळे तिथे आलेले असतात. सत्या सगळ्यांसमोरच मीराला मिठी मारतो. आजी सत्याला चिडवतात आणि म्हणतात, सत्या गाडी आत्ता आली आहे, पण बायको तुझीच आहे, तुझ्याजवळच आहे, सोड तिला, आम्ही सगळे इथे उभे आहोत. सत्याला असतो आणि मीराला सोडतो. सत्या गाडीत जाऊन बसतो. सगळी गाडी व्यवस्थित बघतो. आजी देविकाला म्हणतात, देविका अगं अशी काय बघत बसलीस तू, जा ओवाळणीचं ताट घेऊन ये. देविका तोंड वाकडं करून ओवाळणीचं ताट आणायला जाते. निरूपा मनात म्हणते, दागिन्यांची पिशवी तर माझ्याकडे, मग मीराने ही गाडी आणली तरी कशी काय? निरूपा आपल्या रूममध्ये येते. ती पिशवी चेक करते. पिशवीच्या आतमध्ये काय ते बघते. त्या पिशवीमध्ये शेण असतं. निरूपा आपले हात झटकते आणि ओकारी देते. आजी तिथे येतात. आजी म्हणतात, काय गाय निरूपा, शेणाचा वास घेतल्यासारखं काय तोंड केलंयस तू?
काय ग, कसला विचार करतेस तू? निरूपा शी शी असं म्हणत असते. आजी म्हणतात, शी शी काय म्हणतेस? आत्ता तर तू शेणाची पिशवी हातात घेऊन उभी होतीस ना, मग त्याचं काय झालं? निरूपा काहीच बोलत नाही. आजी म्हणतात, आत्ता कळतंय मला, तू हाच विचार करतेस ना की दागिन्यांच्या पिशवीच्या ऐवजी शेणाची पिशवी तुझ्या हातामध्ये कशी काय आली? निरूपा, काल रात्री तू का आली होतीस ना ते मला चांगलंच माहिती आहे. दागिन्यांची पिशवी घ्यायला आली होतीस ना? निरूपा म्हणते, नाही हो सासूबाई, त्यासाठी नव्हते आलेले. आजी म्हणतात, ते सोड ग, आता मी तुला सांगते मी काय केलं ते. अगं काल रात्री नाही का तू सत्याच्या रूममध्ये गेली होतीस, तेव्हाच मला वाटलं होतं तू दागिने चोरायलाच आलीस आणि तेव्हाच म्हटलं की आता तुझ्यावरती बारीक लक्ष ठेवायचं. आजी पुढे काय काय केलं त्यांनी, कसं लक्ष ठेवलं हे सगळं सांगतात. आजी पुढे सांगतात की देविका मीरा जेव्हा काम करत होती तेव्हा पिशवी चोरण्याचं बघत होती आणि आजींनी सोन्याच्या पिशवीच्या जागी शेणाची पिशवी ठेवली. सोन्याची पिशवी आजींकडे होती आणि देविका शेणाची पिशवी घेऊन गेली. आजी निरूपाला म्हणतात, निरूपा अगं आता तरी नीट वाग, शाण्यासारखी वाग. सत्या पण तुझाच मुलगा आहे, असं वागू नको ग. त्याच्या आनंदामध्येच आनंद मान जरा. अगं सत्याच्या आनंदामध्ये आनंद मानायला शिक जरा. जर सत्याला हे सगळं समजलं ना तू काय केलंयस ते, तर त्याची सत्यागिरी तुला झेपणार नाही. चल आता बाहेर, तुझ्या लेकाची गाडी आली आहे ना, त्याचं स्वागत करायचंय. आजी निरूपा बाहेर जातात. मीरा गाडीची पूजा करते. सत्या विचारतो, धुमके तू ही गाडी कशी काय आणलीस? मीरा म्हणते, आजींनी जे दागिने दिले होते त्यांच्या परवानगीने ते गहाण ठेवले आणि तुमची गाडी सोडवून आणली. सत्या आजीला मिठी मारतो. सत्या खूप खुश असतो. त्या दोघींचे आभार मानतो. सत्या म्हणतो, तुम्ही दोघींनी माझ्यासाठी एवढं केलं ना, आता मी तुम्हाला शब्द देतो, मी दिवस रात्री एवढी मेहनत करेन की तुमच्या दोघींचे दागिने सोडवून परत घेऊन येईन. सगळे खूप खुश असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की रात्री सत्या मीरा रूममध्ये असतात. मीरा म्हणते, काय चाललंय तुमचं, तुम्हाला झोपायचं नाहीये का? सत्या म्हणतो, झोपायचं आहे ना, पण इथे झोपायची इच्छा नाहीये. मीरा म्हणते, मला माहिती आहे तुमची डार्लिंग आली आहे ना, मग बायकोजवळ झोपायचंच नसेल तुम्हाला. सत्या मीराच्या तोंडावर हात ठेवतो आणि तो म्हणतो, अगं पूर्ण ऐकून घेशील का नाही? ऐकून घे, मला माझी डार्लिंग आणि तू दोघी जवळ हव्यात. सत्या मीरा कारमध्ये जाऊन झोपतात. दोघंही खूप आनंदात असतात.